नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघतोय आपण पालक पनीर. तर सगळ्यात आधी 5 मिनटं पालक उकळून घ्यायची आहे. उकळताना थोडीशी साखर टाकून घ्यायची आणि बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची एक 5 मिनटासाठी. नंतर पेस्ट करायची आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. लसूण ठेचून टाकायचं आहे, कांदा बारीक कापून टाकायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगला बारीक करून घ्यायचा. आता इथं पेस्ट तयार आहे पालकची. कांदा आणि टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल ते तुम्ही टाकू शकता. मी इथं हळद, तिखट, घरचा मसाला असे मसाले टाकलेले आहेत. इथं किचन किंग मसालासुद्धा तुम्ही वापरू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. आता पालक बघू शकता, पालकची पेस्ट इथं टाकायची आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. वरतून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला पनीर ॲड करायचं आहे. पनीर जर पटकन ॲड केलं तर त्याचा चुरा होऊ शकतो आणि मग पनीर जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. 1-2 मिनटं एक वाफ काढायची आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणूनच पनीर आपल्याला पूर्ण भाजी शिजताना आली की आपल्याला टाकायचं आहे. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड